हे वडाचं झाड आहे, त्याच्यापुढे गवत भरपूर आहे. खाली करंजाचं आहे, हे बी करंजाचं आहे. गवत काढायच्या अगोदर एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. हे अर्जुनचं झाड आहे, हे पण अर्जुनचं झाड आहे, हे पण एक अर्जुनचं झाड आहे. त्यांचं मुंगूस दिसलंय मला आत्ता, दिसलं का मला कसं बघतंय ते, गेला पळून. मी काही करणार नाही, त्याला भीती वाटत असेल माझी. आज पण एक कंजराच्या कर करंजाच्या झाडामध्ये खूप मोठी उन्नी सापडलेली आहे. हो, कशी वळवळ करते. आज सकाळी थोडा वेळ मिळाला होता तर आज डोंगरात आलतो. आज मी आणि आमचे मित्र अश्विन गायधने म्हणून कंपनीतले जुने जोडीदार आहेत, आम्ही दोघं आलो आहे आणि आज काय गवत काढायचंच काम केलं. छान तुळस उगवलेली आहे याच्यात. हे अर्जुनाचं झाड आहे बघा, हे कंजाचं झाड आहे. याच्यामध्ये दोन उन्न्या सापडल्यात, त्या काल बाहेर टाकून दिल्यात, तिकडे मारलं नाही त्यांना. आणि बघा एक गवत, हे पण एक अर्जुनाचं झाड आहे. यात एक चिंच उगवलेली आहे आणि एक छोटंसं लिंबाचं, कडुलिंबाचं एक झाड आले. एक अर्जुनाचं झाड आहे. यात छोटीशी जांभळाची झाडं पण उगवलेली आहेत, पाठीमागं बिया टाकल्या होत्या. हे एक अर्जुनाचं झाड आहे. इथली एक टणटणी जरा अडचण कमी करून टाकली, खाली तोडून टाकले.
आज मोराचं दर्शन झालं, छानसं मुंगसाचं दर्शन झालं. हे एक करंजाचं झाड आहे, ह्याच्यात बी जांभळाचे बिया उगवलेले आहेत. छान. हो काय गवत किती मोठ्या प्रमाणात याच्यात.